सोलापूरकरांची प्रतीक्षा अखेर संपली असून सोलापूर गोवा विमानसेवेचा शुभारंभ नऊ जून रोजी होणार आहे. या सेवेच्या पहिल्या दोन दिवसांचं बुकिंग पूर्णपणे भरलं असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे उपस्थित राहणार आहेत. सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी ही माहिती दिली. यावेळी त्यांनी आगामी एक ऑगस्टपासून सोलापूर मुंबई विमानसेवा देखील सुरू होणार असल्याचं जाहीर केलं आहे. बघा काय म्हणाले देवेंद्र कोठे.
आत्ताच सोलापूर शहराचे पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेबांचा फोन आला आणि त्यांच्याकडनं कन्फर्मेशन मिळालं की नऊ तारखेच्या विमानसेवेच्या शुभारंभासाठी महाराष्ट्राचे लाडके कर्तृत्ववान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे स्वतः येणार आहेत. त्यांच्यासोबत केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार या विमानसेवेसाठी उपस्थित असणार आहेत. नऊ तारखेला सोलापूर ते गोवा ही विमानसेवा सुरू होणार आहे. याच्याबाबत निश्चितच आपल्या सगळ्यांना माहिती आहे व त्याबाबतचा आनंद आहे. परंतु आज एक अतिशय आनंद गोड बातमी पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांनी दिली की एक ऑगस्ट पासून सोलापूर ते मुंबईची विमानसेवा देखील सुरू होणार आहे.